Good morning guys, welcome back to our channel. तर आज आम्ही चाललेलो आहे इवाचं पासपोर्ट काढायला. आज आम्ही ॲक्च्युली इवाचं पासपोर्टसाठी अप्लाय केलं होतं, तर ते आज डेट होती, अपॉइंटमेंट डेट. तर त्यासाठी आज आम्ही पासपोर्ट काढण्यासाठी चाललेलो आहे. पण पासपोर्ट काढण्यापूर्वी थोडंफार आम्हाला अ, तयारी करावं लागणार आहे, कारण दोन तीन फॉर्म आहेत, डिक्लेरेशन्स आहेत, ते पण भरून द्यायचं आहे. आता ते फॉर्म घेण्यासाठी मी जातोय. अपेक्षा आणि इवा तोपर्यंत रेडी होतील. दोनची अपॉइंटमेंट आहे. आपल्याला लहान बाळाचं म्हणजे मायनरचं जर पासपोर्ट काढायचा असेल तर त्याला एक तीन प्रकारचे डिक्लेरेशन द्यावं लागतात. सी फॉर्म सी, डी आणि आय प्र म्हणजे तीन प्रकारचे डिक्लेरेशन राहतात, जे की पॅरेंट्सला त्यांच्या अ, लहान बाळासाठी पासपोर्ट काढण्यासाठी द्यावं लागतं. ते फॉर्म घेण्यासाठी आता मी चाललेलो आहे. ॲक्च्युली पाठीमागच्या वेळेस पण आम्ही अप्लाय केलं होतं, पण त्यावेळेस काय झालं होतं, थोडी चूक झाली होती. जर कदाचित तुमच्यामध्ये घरामध्ये किंवा कोणाला जर अप्लाय करायचं जर झालं तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण पासपोर्टसाठी लहान मुलाच्या किंवा बाळाच्या पासपोर्टसाठी अप्लाय करतोय तर त्याचं नाव, स्पेलिंग, नाव आणि आईवडिलांचं नाव, काही काही वेळेस काय होतं, बहुधा आईवडिलांचं लग्न झालेलं असतं, आईचं नाव हे अ, माहेरकडचं किंवा अ, सासरकडचं दोन्ही वेगवेगळं राहतं. पण जे काही आपल्याला द्यायचं आहे, दोन्हीपैकी जे द्यायचं आहे पासपोर्टसाठी, तर ते ॲक्च्युली ॲज it is पाहिजे. बर्थ सर्टिफिकेटवरती पण बाळाच्या आणि इवन पासपोर्टसाठी जे अप्लाय करतो त्यासाठी पण सेमच पाहिजे. जर थोडंफार मिसमॅच झालं तर ते होल्डवरती पडून जातं आणि परत ते डॉक्युमेंट दिल्याशिवाय ते पासपोर्ट इश्यू नाही करत. तर तोच प्रॉब्लेम झाला होता पाठीमागच्या वेळेस. त्यानंतर आम्ही बर्थ सर्टिफिकेट चेंज करून घेतलं, भरपूर टाईम गेला त्याच्यामध्ये. तर आता आज परत री अप्लाय केल्यानंतर आज डेट आली होती. ॲक्च्युली आज पण मी डेट विसरून गेलो होतो की आज पासपोर्टच्या व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे म्हणून. पासपोर्टच्या दृष्टिकोनातून ही एक गोष्ट चांगलीच झालेली आहे. म्हणजे पहिला चार पाच वर्षापूर्वी जर आपल्याला पासपोर्ट काढायचा जा झाला असतं तर ते कदाचित आपल्याला पुण्याला वगैरे पासपोर्टच्या इंटरव्ह्यूसाठी जावं लागलं असतं अपॉइंटमेंट घेऊन. पण सोलापूरमध्ये झाल्यामुळं काहीच नाही, अं, स्वतःहून आपण फॉर्म फिलअप करू शकतो, कोणाची गरज नाही. बेसिक डिटेल्स अप्लाय केल्यानंतर लगेच फॉर्म फिलअप होतो आणि ल- ज्यावेळेस स्लॉट अवेलेबल आहे त्यामध्ये आपण जर टाकलं तर अपॉइंटमेंट पण बुक होऊन जाते. सोलापूरमध्ये जर तुम्ही पासपोर्ट अप्लाय करत असाल मायनरसाठी तर जे काही मी आता संदर्भात उल्लेख केला की ॲप्लिकेशन डिक्लेरेशन द्यावं लागतं, ते तर ते डिक्लेरेशन फॉर्म इथं पासपोर्ट ऑफिसच्या समोरच मिळतात आपल्याला, जम्बो कलर झेरॉक्समध्ये. समोर पासपोर्ट ऑफिस आहे, इथे पासपोर्ट ऑफिस आहे समोरच. जम्बो कलर झेरॉक्समध्ये आपल्याला ते फॉर्म मिळतात. ते फॉर्म घेण्यासाठी मी आलो आता सध्या इथं जम्बो कलर झेरॉक्स झेरॉक्समध्ये. सोबत टिओचा नवीन अपडेटेड पासपोर्ट साईज फोटो पण काढायचा आहे, तो पण काढून घेईन आता मी इथं. झेरॉक्स झेरॉक्समधून हे सी, डी, I हे तीन प्रकारचे अनेक्झर घेतलेले आहेत. त्यात डिटेल्स फिलअप करावं लागतात पॅरेंट्सचे, जे की म्हणजे मी एकदा ॲक्च्युली एवढं मला आयडिया नाही काय फॉर्ममध्ये, पण एवढं माहिती आहे की डिटेल्स फिल करून हे सबमिशन करावं लागेल ज्यावेळेस पासपोर्ट काढायचा आहे त्यावेळेस. तर झालं, आता पासपोर्ट साईज फोटो पण काढायचा आहे टीओचा. म्हणजे पाठीमागच्या वेळेस आम्ही काढला होता दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा ती खूपच लहान दिसत होती. तर माझ्याकडे आता लेटेस्ट फोटो आहेत, त्याचं प्रिंटआउट पण काढून घ्यायचं आहे मला आता. पण इथूनच लहान पासपोर्ट साईज फोटो काढला होता, आता इथूनच नवीन अपडेटेड फोटो फोटो काढून घेतोय. आलाय का हा चांगला पण? हां का दुसरा पाठवू? दिसतंय दिसतंय की हे काय कान दिसतंय की इथं खाली दिसतंय? हां,
म्हणजे पहिल्या सोळा केलं काय
साठ रुपयालाच का काका?
ते कमी आहे, चाळीसला आठ.
चाळीसला आठ. हां, बस बस झाले आठ. बरोबर आलं का सगळं? एक मिनिट. हा हा आलं आलं.
सेमच येतो आहे.
हां, लहान मुलांचा पासपोर्ट साईज फोटो काढायचा, जर लाईव्ह फोटो काढायचा असेल लॅबमध्ये किंवा फोटो स्टुडिओमध्ये तर भरपूर कठीण आहे. त्यासाठी काय डोकं लावलं की घरातच फोटो काढला. म्हणजे ॲक्च्युली ते काय बसू शकत नाही बाळ, तर ते झोपलेलाच फोटो काढला आणि त्यालाच इथे येऊन एडिट करून पासपोर्ट साईज फोटो बनवलेला आहे. फोटो पण एकदम छान आलेला आहे पासपोर्टवरती. ॲक्च्युली माझ्या माझ्या तर पासपोर्टवरती माझा फोटो पण एवढा म्हणजे काही खास नव्हता, टिओचा एकदम मस्त आलेला आहे फोटो. ते जातो त्या दोघांना परत घेऊन पासपोर्ट ऑफिसला जायचं आहे मला आता. म्हणजे घरी जाऊन फॉर्म फिलअप करून टिओला तयार करून परत पासपोर्ट ऑफिसला यायचं आहे मला. काढण्यामागचा हेतू एवढाच की ॲक्च्युली माझा ना अपेक्षाचा पासपोर्ट तर आहे, टिओचा पण पासपोर्ट याच्यासाठी काढतोय कारण कधी काय लाईफमध्ये सरप्राईज येईल किंवा कधी काय प्लॅन करेल काय माहीत नाही. तर कधी जरी प्लॅन जरी झाला अब्रॉड जायचा तरी तिचा पासपोर्ट असणं गरजेचं आहे, त्यामुळे पासपोर्ट काढून घेतोय आम्ही तिचा पण. हा आहे आमच्या Solapurचा रंगभवन एरिया. स्मार्ट सिटी अंडरमध्ये एवढं काम झालेलं दिसतंय चांगलं. या इथेच म्हणजे रंगभवनच्या जवळच आहे चर्च, जे की Solapurमधलं ओल्ड चर्च आहे. ओल्ड चर्च पैकी एक चर्च आहे. पुरा सगळ्या गोष्टी क्विक क्विक एकदम जवळ, म्हणजे काही पण पाहिजे असेल तर असं नाही की बाबा एक गोष्टीसाठी आपल्याला खूप दूर राहावं लागतंय, दुसऱ्या गोष्टीसाठी परत इकडे जावं लागतंय. सगळ्या गोष्टी जवळजवळ मिळून जातील. असं काही नाही की खूप दूर जावं लागेल कुठल्या गोष्टीसाठी. किरकोळ किरकोळ गोष्टींसाठी पण Solapurमध्ये म्हणजे खूप अंतर नाही आहे. ऑलमोस्ट बघायला गेलं तर Solapurच आमचं इकडून रेडियस जर बघायचं गेलं तर पंधरा किलोमीटरच्या वरती रेडियस नाही आहे Solapurचा. म्हणजे खूप स्मॉल आहे पण डेव्हलप्ड आहे, वेल डेव्हलप्ड आहे. आत्ता घरी आलोय आणि टिओ पण एकदम मस्त रेडी झालेले आहे. आता अपेक्षा आणि टिओला घेऊन परत पासपोर्ट ऑफिसला. पासपोर्ट काढायचा आहे तुझा, पासपोर्ट काढायचा आहे तुझा. खुश आहे का? हॅप्पी आहे का? हा खुश आहे तू? हा हा, पासपोर्ट काढायचंय तुझं. छोट छोट पासपोर्ट, छोट छोटा टिओचा पासपोर्ट. हा, पासपोर्ट पासपोर्ट पासपोर्टला तुला काय विचारलं क्वेश्चन, काय आन्सर देणार? काय आन्सर देणार? असं देणार आन्सर? हा, कसं देणार आन्सर सांग बघू, काय आन्सर देणार तुला विचारल्यावर? तू कुठं जाणार आहे म्हणून विचारलं काय सांगणार तू? टिओ टिओ काय सांगणार तू? हा, अरे टिओड्या काय सांगणार? किती एक्साइटमेंट आहे हा, बाहेर जायचं म्हटलं की एक्साइटमेंट भरपूर. हा, तू एका गोष्टीचा आन्सर नाही दिलं टिओ. कोणत्या? हा, अंकलनी विचारलं पासपोर्ट अंकलनी, तर काय सांगणार त्यांना? कुठं जाणार आहे म्हटलं काय सांगणार? काय सांगणार? कुठं जाणार आहे तू पासपोर्ट काढून? हा, काय सांगणार आहे तू? काय सांगणार आहे तू? उत्तर दे ना तुझं. हा, ए कुठं चालले टिओ तुम्ही? कुठं चालले टिओ? हा, पासपोर्ट काढायला, पासपोर्ट काढायला चालले. हा हा, फायनली पासपोर्ट ऑफिसला आलेलो आहे आता आम्ही. एंट्री करून आतमध्ये जातोय आता टोकन घ्यायला. टोकन घेऊन येते मम्मा. हा, पासपोर्ट ऑफिसमध्ये गोंधळ नाही घालायचा, गपचूप बसायचा. हा काय टिओ तुला सांगतोय. हा, सांभाळ आहे की नाही तू? शांत बसणार आहे की नाही? शांत बसणार आहे की नाही तू? काम चालू आहे तुझंच, पासपोर्टचं काम चालू आहे. अंकल बी मदत करायला लागलेत. तू शांत बसणार आहेस की नाही आता? बसणार आहेस की नाही? अंकल देत नाही मग पासपोर्ट तुला? हं? नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत. शांत शांत बसायचं फक्त. हा, फायनली अपॉइंटमेंट कंप्लीट झालेली आहे. आज थोडं रिस्ट्रिक्शन असल्यामुळं काय मला शूट करता आलेलं नाही तिथं थोडंफार. पण मायनरच्या बाबतीत म्हणजे ज्या वेळेस आपण लहान मुलांचा पासपोर्ट काढतो तर त्यावेळेस एक बेनिफिट आहे की तिथं म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी दिली जाते आपल्यांना. म्हणजे रोमध्ये वगैरे लाईनमध्ये थांबण्याचा काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. लवकर अपॉइंटमेंट शेड्यूल करतात आणि लवकर म्हणजे आपल्याला रिलीज करून देतात. ऑफिसमध्ये नुसता कल्ला केला, म्हणजे बसू पण दिलं नाही काय नाही, नुसतं गोंधळ गोंधळ घातला आणि इथे एकदम शांत बसले काही सारखी. टिओ, हा परत घेऊन जायचं की नाही तुला बाहेर कुठं? हा बोल बर इकडे, इकडे बोल. ऑलमोस्ट दहा मिनिट होतो पासपोर्ट ऑफिसमध्ये, पण त्या दहा मिनिटामध्ये टिओने पण भरपूर गोंधळ घातला. ती काय काय म्हणतात, ऐकायला तयार नव्हती. मे बी तिला झोप लागली असेल कदाचित, त्यामुळे ती तसं करत होती. पण काय म्हणतात, चांगली गोष्ट अशी झाली की ते लवकर अपॉइंटमेंट शेड्यूल झाली आणि लवकर निघलो बाहेर आम्ही. फायनली परत घरी चाललो आता, अपेक्षाला आणि ठेवला घरी सोडून परत बॅक टू वर्क. घरी पोचलेलो आहे आता आम्ही. तर अपॉइंटमेंटच्या नादात अपेक्षाला पण मला पण भरपूर भूक लागली होती. बघू आता काहीतरी खायला आहे ते खाऊन घेईन. आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि तो सबस्क्राईब करा.